निलेश सुद्धा आहे. तर मला या ठिकाणी आपल्याला सगळ्याला सांगायचं की बाबा मी चौकातल्या भाषणात सगळं बोलणार आहे, पण या ठिकाणी अधिक वेळ घेणार नाही. मला आपल्याला एवढंच सांगायचंय की हे मी मगाशी उल्लेख केला की हे माझ्या आजीचं माहेर आहे आणि माझ्या आजीच्या माहेरमध्ये चांगलीच लोक द्यायची. आता ती तुम्हाला चांगली लोक स्वीकारावं लागतील. पैशावरती तुम्ही विकायला काही हे नाहीये. मला वाटतं एका कुंभाराकडे आमचा उमेदवार मत मागण्यासाठी गेला, हजार रुपये दिले. हजार रुपये दिल्यानंतर
भाऊ एक शब्द बोला. रुपये कारखान्याला रुपये तुम्ही दिले द्या.
बोलतो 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 असं ते असं ते त्याची बी असं त्याचं बी मतदान नाही का, असं करू नका, सगळ्याला सांभाळून द्यायचं. गंमत अशी आहे की त्या कुमाराने सांगितलं की बाबा हजार रुपये देण्यापेक्षा मला गाढव घेऊन द्या. उमेदवाराला सांगितलं. उमेदवाराला वाटलं गाढव काय पाच सहाशे रुपयाला येईल, म्हणून त्यांनी त्याच्या सहकार्याला सांगितलं गाढव घेऊन ये. गाढव घेऊन ये गेल्यानंतर त्याचा सहकारी गेला गाढवाच्या बाजारात गाढव खरेदी करायला गेलं. म्हणले हलक्यातला हलकं गाढव पंचवीस हजार रुपयाला, चांगलं गाढव चाळीस पन्नास हजार रुपयाला. तो परत त्या उमेदवाराकडे आला आणि त्याला विचारलं, सांगितलं. अहो म्हणले ती एवढ्या एवढ्याला गाढव आहे. हर म्हणले मग त्याला एक हजाराच्या ऐवजी दोन हजार रुपये दे. परत त्याच्याकडे गेले, म्हणले हे दोन हजार मतदान आम्हाला. ते म्हणलं माझी बोली काय, गाढव द्यायचं, मला पैसे नको. ते म्हणले लगा गाढव इतकं महाग आहे की. त्या कुंभाराने पायातली काढली, गाढव जर चाळीस हजार आली ते तर मी माणूस आहे की नाही, म्हणला तुझं टाळकं सोडतो का, मला दोन हजारात येतो, तुम्हाला किंमत गाढवापेक्षा खाली करायची का, की उद्या येतेलच बघा तुमच्या घरी. काय आता सुरू झालं. आम्ही आपल्या सगळ्या उमेदवाराला सांगितलं तसलं दहा बारा नाईन्टीन अमकं तमकं देऊ नाही तर नाही देऊ निवडून, पण वाईट वळण ह्या पिढीला लावू नका, देश बर्बाद करू नका.
चांगलं प्राधान्य द्या. लोकांना जर चांगला हवा असेल तर स्वीकारतील, नसेल तर राहू द्या, पण चांगलं देऊया. ही अशी सक्त तारीख ताकीद देऊन पोऱ्या पाटीलचे चांगले उमेदवार तुम्हाला सांगतो मी तुमच्यापाशी देतोय आणि त्याची गॅरंटी मी घेतोय. मी असे काय तुम्हाला सांगतो, कलंक असलेला एकही माणूस आमच्यात नाही. आणि हे इलेक्शन होऊ द्या, सगळ्या गोष्टी होऊ द्या, पुढचे बरेचसे इलेक्शन आहेत. मी ज्यावेळेस या तालुक्याचा लोकप्रतिनिधी होतो ना त्यावेळेस मटका, जुगार, दारूवाले ही सगळ्यात एक नंबर देव पाण्यात घालून बसली होती. ह्याचा टाइम कवा खलास होतोय आणि ह्यो कवा पडतोय काय, हे परत दिवस मी आणणार आहे. हे सगळं थांबवायचं आपल्याला. मुळामध्ये तुम्हाला सांगतो घाण काढायची. काही लोक जुनी लोक म्हणायची आडीत एक आंबा नासका असला तर अख्खी आडी नासती. गमतीशीर मला ही मन वाटते. अहो एक नासक्यात एवढी ताकद असू शकत नाही सगळ्या चांगल्या नासक्यांना खराब करायची. जर एक नासकं जर सुधरवता येत नसेल तर ते उचलून फेकून द्या. आपल्या शरीराचा एखादा भाग खराब झाला तर डॉक्टर म्हणतो हे कापून टाकावं लागेल.
भाऊ हे बोलून आता एक रुपया सांगा सगळ्यात, तुम्ही एक रुपया द्या दिला आता.
ह्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे. दिलाय दिलाय पण आता रुपये चलत नाही, जरा फिरा काय, आता गांधी लागतो, रुपया नाही लागत. मग त्या काळामध्ये मला असं सांगायचंय बंधूंनो की आता जे हे उमेदवार मगाशी जे उस्मानभाई म्हणले मला की भाऊ किड्याचा लय त्रास होतोय म्हणले, मला भाषणच करता येणार. अरे मी म्हणले हे निसर्गाची किमया आहे. ज्यावेळेस आपण ज्यावेळेस विकासाचा उजेड करणार आहे तेव्हा अशी लय किडे अंगावर येणार आहे, ती घ्यावं लागतील. आणि लय वेळातला एक तास दोन तासच ही राहतात, बाकी सगळी अशी खाली पडलेली असतात, कुणी तोडून जाते त्याला. आणि चांगल्याची कदर करणे व्हावी ह्यासाठीच तुम्हाला सांगतो निसर्गाने ही व्यवस्था केली. कोणची व्यवस्था? दिवसाचं महत्व कळावं म्हणून तुम्हाला सांगतो रात्र केली. अमृताचं महत्व कळावं म्हणून तुम्हाला सांगतो विष केलंय.
जीवनाचं महत्व कळावं म्हणून मृत्यू केलाय. अशा अनेक गोष्टी निसर्गाने महत्व, खऱ्याचं महत्व कळण्यासाठीच खोटं केले, गोडीचं महत्व कळण्यासाठीच तिखट कडू आंबट केले. मग ह्या सगळ्या गोष्टी ज्या वेळेस तुम्ही चाखताल, त्याचा स्वाद घेताल, त्याला तुम्ही स्वीकारताल, त्यावेळेस तुम्हाला योग्य अयोग्य माणसाची आणि योग्य अयोग्य पदार्थाची, वस्तूची तुम्हाला कदर होणार आहे. म्हणून या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो, शिक्षिका आहेत आमची कन्या, आमच्या पाटोळे ताई मिनल पाटोळे, महेश माझ्या मुलासारखा आहे, माझ्या वैभवसारखा आहे, आमचा दुज्जीराम बी तसा आहे. ही नवीन पोरं तुमच्या सेवेसाठी दिली. मी तुम्हाला या ठिकाणी वचन देतो, शब्द देतो, तुमच्या योग्य कामाला, सार्वजनिक कामाला, तुमच्या सगळ्या अडीअडचणीला, सार्वजनिक लक्ष लक्षात ठेवा, रस्ता, पाणी, गटार, लाईट, सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगतो तुम्हाला मिळतील. वैभवराव ज्यावेळेस नगराध्यक्ष झाले त्यावेळेस त्याला मी एकच टाके सांगितले, जयवंतराव जगतापाचा पोरगा यांनी असं म्हणून वागायचं नाही, गल्ली बोळात गटर कामगाराच्या मागं उभं राहायचं, वड्यातला ह्यातला गाळ काढायचा, पाणी तुम्हाला कधी कमी पडून दिलं नाही. आता काय अवस्था आहे. आमचे दीपक ओळ होते, ते पहाटे तुम्हाला सांगतो साडेचार पाच वाजल्यापासून स्वच्छता कामगाराकडनं अख्खं शहर स्वच्छ करून घेत होते. आणि ह्याच्यामध्ये तुमचं योगदान पाहिजे हो आम्हाला. आम्ही चांगलं काम करतोय ना, तर आमच्या चांगल्या कामामध्ये जरी तुम्ही सहभाग घेतला नाही तरी तुम्हाला सांगतो चांगलं काम करायला हातभार तरी लावा. घाण आम्ही करत नाही, नगरसेवक करत नाही, नगराध्यक्ष घाण करत नाही, आम्ही रस्त्याला खड्डे पाडत नाही, बांधकाम निघल्यावरती रस्त्याला वाळू खडी विटा आम्ही टाकत नाही. ह्याही गोष्टीची थोडीशी नैतिक जबाबदारी आपण सगळ्यांनी सांभाळावी आणि कुठल्याही आमिषाला बळी न पडता आपण धनुष्यबाणाच्या पाठीशी उभा राहावं. नगराध्यक्ष पदासाठी आमची मिसेस म्हणजे तुमची आई बहीण उभा आहे, तिलाही तुम्ही मतरूपी आशीर्वाद शुभेच्छा तुम्ही द्याव्यात. त्याच्याबरोबर ह्याही दोघांना आमच्या कन्येला चिरंजीवांना आशीर्वाद शुभेच्छा द्याव्यात.
तुमच्या मताचा शीन मी ठेवणार नाही, मी हा तुम्हाला शब्द देतो, हा शब्द मी तुम्हाला देतो. आणि मी माझ्या शब्दाला कधी खोट लागून दिली नाही आणि कधी माझा शब्द पाळला. माझ्यावरती कुणी विरोध केला, किती पार्ट्या आहेत, त्या पार्टीवाल्यांना सांगा तुमचा राजकीय जन्म कुठून झाला. ही सगळी आमच्या नर्सरीतल्याच अवलादीत, काही फळाच्या निघल्या, काही चिलाराच्या निघल्या, आता त्याला इलाज नाही, बियात फसलो आम्ही. नाहीतर सगळ्या गिरधरदास देवी सुद्धा कैलासवासी नामदेवराव जगतापांचे कार्यकर्ते होते. हा इतिहास आहे. बरीचशी माणसं, आणि तुम्ही त्यांची भाषणं जुनी माणसं असतील, तुम्ही ऐकली असतील, त्यावेळेस तोंड भरून ती माझं कौतुक करत होती. वस्तात कुस्ती शिकवतो, ताकद देतो, पण त्यालाही माहिती असते एक डाव तो राखून ठेवतो, कधी शिकवत नसतो. काय त्यांनी हे त्या माझ्या बरोबर ती कुस्ती काय, मी मी गर्वाने अहंकाराने बोलत नाही, मी नीतिमत्तेनेच बोलणार आहे, उन्मत्ताने बोलणार नाही. पण ह्या सगळ्यांचा राजकीय जन्म कुठून, जळक्यावाड्यापासून ते तुम्हाला सांगतो कॉटेज हॉस्पिटल पर्यंत, म्हणजे हा रस्ता, ह्या जेवढे बी पुढारी काय असतील ते सगळे राजकीय जन्म माझ्यापासूनच झालाय. ह्यांना स्वयंभू प्रकाश नाही, हे परप्रकाशित आहेत. हे माझ्या उजेडाखाली चमकले. आम्ही ज्यावेळेस बंद केला उजेड त्यावेळेस ह्यांना लोक तोडून गेलेत. काय त्यांनी माझ्या बरोबर ती बोलताना भान ठेवून बोला. जुनी म्हण आहे, यसवा खवळा ना आबरू मळवा, आपल्या भानगडीत पडायचं नाही. तुम शिदे तो हम शिदे, तुम तेडे तो हम दस तेडे. काय हे बघा, मग तुम्हाला सांगतो. ठीक आहे, आता तो विषय नकोय, आपल्याला चांगलं काम करायचे आणि निश्चितपणाने हे चांगले दिलेले उमेदवार मी म्हणल्याप्रमाणे तुमच्या पाठीशी खंबीर उभा राहतील, तुमच्या अडीअडचणी सोडवतील. आमच्या माता भगिनींना सगळ्यांना मिनलताई सहकार्य करत, आमच्या सगळ्या पुरुष वर्गाला, युवकांना आमचं ज्योतिराम सहकार्य करील अशी या ठिकाणी मी तुम्हाला खात्री देतो, विश्वास देतो. आणि ह्या गोष्टीवरती शंभर टक्केच विश्वास ठेवावा असे हात जोडून आपल्याला विनंती करतो. धनुष्यबाण लक्षात ठेवा आणि तुम्हाला सांगतो घाण करायचं लक्ष ठेवा ही विनंती करून माझी रजा घेतो. पुढील कार्यक्रमात जातो. जय महाराष्ट्र. चला आता सगळे या या. शिंदे सर.
धन्यवाद साहेब. या जाहीर सभेसाठी उपस्थित राहिलेल्या सर्वच मान्यवर मंडळीचं आणि जगताप गटाचे निष्ठावंत कार्यकर्ते, शिवसेना पक्षाचे सर्व मित्र पक्षाचे कार्यकर्ते, आपणा सर्वांचं मी संयोजकाच्या वतीनं हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो.